दिनांक 31 जुलै रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजसमोर बुटाला पेट्रोल पंपाशेजारी सर्व्हिस रोडवर मोटरसायकलच्या आडवा कुत्रा आल्याने मोटरसायकल घसरून उभ्या असलेल्या टँकरला मोटरसायकलची धडक बसून भीषण अपघात घडला होता. या अपघातामध्ये महाड दादली येथील युवक नील आचल हेंद्रे, वयवर्ष 18, हा गंभीररित्या जखमी झाल्याने नील याच्यावर महाड येथील रानडे हॉस्पिटलमध्ये प्रथमोपचार करून अधिक उपचारासाठी मुंबई येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. अपघातामध्ये नील याच्या पायाला व डोक्याला जबर दुखापत झाल्याने नील याला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी केलेल्या अथक प्रयत्नांना यश आले नाही. अखेर नील याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेने आईवडिलांचा लाडका नील जग सोडून गेल्याने नीलच्या आईवडिलांसह महाडकरांवर दुःखाचं डोंगरच कोसळला आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.